जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही चार ऑक्टोबर पर्यंत जी उघाड सांगितली होती तर या उघाडीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन भरडून घेतली, परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन शेतामध्ये आहे.
हम्म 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 हम्म. हो हो.
तर यापुढे पावसाचा अंदाज आहे का, त्याबद्दल माहिती द्या.
पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की आपण मागे पण सांगितले, पाऊस आता गेल्याच जमा आहे.
हम्म.
हम्म आणि तो शंभर टक्के गेलाही नाहीये. म्हणजे दोन्हीचा प्रकार तुम्ही पहिले समजून घ्या.
हो हो.
हम्म पाऊस अडकलाय कुठं? पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये आणि पूर्व मराठवाड्यातल्या मोजक्या भागांमध्ये. त्यात नांदेडचा थोडा समावेश आहे आणि लातूरचा समावेश आहे. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हे जे काही जिल्हे आहेत, अकोल्यापर्यंत, अमरावतीपर्यंत ह्या जिल्ह्याचा समावेश आहे. तिथे सुद्धा सर्वदूरची व्याप्ती नाही, पण तिथे पाऊस होणार आहे. हम्म मग घाबरलेला जालना मागच्या पावसामुळे खूप घाबरलाय.
हम्म.
संभाजीनगर असेल, बीड जिल्हा असेल, तिथे परत धाराशिव पट्टे असतील, हे पूरग्रस्त भागांपैकी एक मोठे भाग आहेत. इथे सुद्धा शेतकरी घाबरला. आता थोडंसं ढग जरी दिसलं तरी लोक आता घाबरायला लागलेत.
बरोबर.
तर घाबरू बिलकुल नका. तुमच्या भागामध्ये ज्या जिल्ह्यांची आता मी नावं घेतलीत, ह्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यापर्यंत असेल, खानदेश सुद्धा संपूर्ण असेल, बुलढाणा सुद्धा संपूर्ण असेल, ज्या पावसाची तुम्ही धाक धरता तो पाऊस आता नाहीये. ज्या पावसाबद्दल तुम्ही घाबरता, जी व्याप्ती पहिली होती, आला की डायरेक्ट अख्खा जिल्हाच घ्यायचा, ती व्याप्ती नाहीये. मग आहे कोणती हे देखील लक्षात घ्या.
बर
आता सध्याचं सिस्टम टेम्परेचर हाय लेवलला गेलेलं आहे. सूर्यदर्शन, ज्या सूर्यदर्शन तुम्हाला ज्या पद्धतीचा पाऊस पाहिजे होता तितकं सूर्यदर्शन त्या ताकदीचं उठलेलं आहे. ऊनही सहन होत नाही आपल्याला, एवढं ऊन पडलेलं आहे.
बरोबर.
पण ह्या उन्हामुळं आभाळांची संख्या ही वाढणार देखील आहे, पण त्याच्यामध्ये वाऱ्याची झुळूक सुद्धा आहे. या सगळ्या प्लस पॉईंट त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आलेले ढग हे दुपारपर्यंत धाक दाखवतील, दुपारून निवळून जातील. मग पाऊस कुठे पडेल हे देखील बघा की कुठे मुठे एखाद्या तालुक्यामध्ये आज पण आहे, उद्या सुद्धा जालन्याच्या काही ठिकाणी पाऊस पडल्याच्या बातम्या येतील, पण त्या सर्व दूर नाहीयेत. आणि दिवसा तुमच्या कुठल्याच सोयाबीनला ते अडथळा घालणार नाहीत. मराठवाडा असू द्या, विदर्भ असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, खानदेश असू द्या, दक्षिण महाराष्ट्र असू द्या, अडथळे तो घालणारच नाही. मग तसं एरवी सुद्धा तुम्ही काढलेला माल जपवताच ना, सोयाबीन तुम्ही ताडपत्र्यात झाकताच ना, तर तुम्ही ते झाकूनच ठेवा.
बरोबर.
तुम्हाला आता महापूर नाही, सगळ्या गोष्टी नाहीत. मग हे जो काही पाऊस सांगितलेला आहे स्थानिक वातावरणाचा, हा फक्त दहा आणि वीस टक्के भागा होईल आणि ते गावं मॉडेलनुसार सांगितले जात नाहीत. हा डोक्यातून भ्रम काढा.
नाही नाही.
हा आता इतका बारीक सारीक गावानुसार आणि तुमच्या घरावर पडेल हे मॉडेलनुसार नसतंच.
सर,
हे पद्धतशीर तुम्हाला मी मागच्या दिवसापासून सांगितले आलेले आहे. आणि ज्या बखाडीमध्ये हम्म बोला.
चालतंय सर. सर, पण मला विचारायचं एक महत्वाचं की आता जे सोयाबीन काढायचे राहिले समजा आज चार ऑक्टोबर नंतर जे सोयाबीन निघणार शेतातून, त्यांचं नुकसान होऊ शकतं काय पावसामध्ये?
हम्म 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 हम्म. अजिबात नाही ना. आता सोयाबीन ज्यांच्या काढायच्या राहिल्या त्यांना एक विनंती आहे. पहिली गोष्ट, चार पाच सहा ही ह्युमिडिटीच्या बाबतीमध्ये प्रखर आहे. गावानुसार पाऊस पडला म्हणून खळ्या दळ्याची परेशानी होईल किंवा काहीच्या सोयाबीन सोंगायला पण अजून चार दिवस येत नाही, असे बरेचसे भाग आहेत. पंचवीस टक्के आपण धरूयात, पंच्याहत्तर टक्के आता ह्या टप्प्यामध्ये आलेत काढायला. काही जणांचं पाणी निथरायला लागले म्हणून ते आलेत का.
बरोबर.
तर अशा शेतकऱ्यांनी सहा ऑक्टोबरच्या पुढे बिनधास्त काढायचे. आणि गारव्याविषयी, थंडीविषयी जर तुम्ही विचारता असाल, बऱ्याचशा चॅनलमध्ये कमेंट मी पाहिल्यात, तर थंडीचा विषय असा आहे की सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये पाऊस महाराष्ट्रातल्या जे काही कोपऱ्यामध्ये अडकलाय तो जाताच दहा ऑक्टोबर पासून सकाळ आणि संध्याकाळ थंडी वाढायला सुरुवात होईल.
हम्म.
थंडी ही वाढताना, येताना आणि जाताना अशीच जाते, ती सकाळी आणि संध्याकाळी येत असते. नंतर काय होणार आहे, बावीस बावीस ऑक्टोबर पासून आपण थंडी मोठी सांगितलेली आहे. ती थंडी दिवसा सुद्धा झाडाखाली हिव वाजेल अशी थंडी आहे. यंदाचा हिवाळा सुद्धा बरा आहे, जास्तही म्हणता येत नाही, बरा आहे. कारण की यंदाच्या हिवाळ्यामध्ये ढगांचे प्रकार, ढगांची लेयर्स हे वाढत जाणार आहे. त्यामुळे चार दिवस थंडी चांगली, चार दिवस पुन्हा आभाळ निघणार, परत असेल. आणि विषय असा आहे, तुमचा कापूस सुद्धा जो काही वाचला असेल, जे काही बोंड सडले असेल, त्याच्यानंतर जे काही बोंड राहिले ते सुद्धा सुखरूप घरामध्ये येतील. कारण की आता कापूस फुटायला पण लागलाय. अवघ्या दहा ऑक्टोबर नंतर तो अधिकही फुटेल. दोन येसण्यामध्ये सगळ्यांचे कापस आवडतात, कारण की झाडाला काही राहिलंच नाहीये.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही सुद्धा युद्ध पातळीवरती तो कापूस घरात आणण्याचा प्रयत्न करा. दिवाळीच्या वेळेस सुद्धा अशा लेयर्स बनतील, त्या काय सर्वदूर नाही सुद्धा, त्यामुळे घाबरू नका. आणि हे जे काही आपले सर आहेत, त्या ढवळे सर, त्यांच्या चॅनलवरती कापसाच्या पाऊस येण्याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला दहा बारा दिवस अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदरच खात्रीशीर तारखा आणि खात्रीशीर जिल्ह्यांची माहिती देखील माझ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल. त्याची चिंता तुम्ही माझ्यावर सोडा. आणि ह्या वर्षी एक गुड न्यूज तुम्हाला आहे.
हम्म.
या वर्षी उन्हाळ्यामध्ये ढवळे सर, आपण पहिली गोष्ट तुमच्या चॅनलवरती सुद्धा फोकस करतोय, अजून दोन तीन चॅनलवरती आहे.
बरोबर.
पुढच्या वर्षी आपण दोन हजार सव्वीसच्या जानेवारीपासून ते फेब्रुवारी मार्च पर्यंत दोन अडीच महिने आपली ट्रेनिंग राहणार आहे.
हो सर.
त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यासाठी आपण यावर्षी जेवढा तुम्ही विश्वास दिलाय मला, तुम्हाला दुसरं माध्यम बघायची गरजच पडू देणार नाहीये. एवढ्या पद्धतीने आपण ताकदीने तो अभ्यास करतोय. त्यावरती फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या. तुमचं दोन हजार सव्वीस हे साल सुद्धा सुखामध्ये, पूर्ण नियोजनामध्ये घालण्याचं काम आपण करूयात.
नाही सर.
फक्त तुम्ही काय व्हिडिओ पाहिलाय, त्या व्हिडिओ तिथे थांबताय, त्या चॅनलवरती कुठलाही असू द्या, हे चॅनल माझे नाही आहेत, पण हे जे शेतकरी आहेत, जसे की आता हे ढवळे सर रेकॉर्डिंग घेतात, हे ताज्या अपडेट घेतात तुमच्यासाठी वेळ काढून. आता यांचा व्यवसाय आहे, प्लंबिंगचं दुकान आहे घनसावंगी तालुक्यामध्ये.
बरोबर.
हे काम करत असताना त्या प्लंबिंगच्या दुकानामधनं सुद्धा तुम्ही कधी यांच्या इथे भेटायला सुद्धा आले तर चांगला माणूस आहे, तिथून सुद्धा ते आपला अंदाज घेऊन त्यांच्या वडिलांसाठी, त्यांच्या गावातल्या मित्रांसाठी इतक्यापुरतं ते सांगत होते पहिले. पण हे करत असताना त्यांच्या चॅनलवरती तुम्ही मागचे व्हिडिओ सुद्धा बघा, शेतकऱ्यांसाठी कुठलं औषध चांगलं आहे, कुठलं तणनाशक चांगले, कुठल्या पद्धतीने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कसं करायचं मार्गदर्शन, सोयाबीन उत्पादक कसं मार्गदर्शन करायचं, या चॅनलवर त्यांचे व्हिडिओ सुद्धा चांगले आहेत. हे करत असताना त्यांनी व्यवसायाकडे पण वळलेत आणि व्यवसायाकडे वळल्याच्या नंतर सुद्धा जी शेतकऱ्यांबद्दल आवड आहे ती शेतकऱ्यांना योग्य ती माहिती कोणी असू द्या, आदरणीय डग साहेब असू द्या, कोणी असू द्या, अंदाज ज्यांचे परफेक्ट येतात त्यांची माहिती ते ह्या चॅनलवरती घेतातच.
बरोबर.
त्यामुळे तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना एक गरज आहे की अशा शेतकऱ्यांच्या मुलांच्या चॅनलवरती आपण मिलियन मध्ये जमा झालं पाहिजे. नाही तर आता काय होतंय की ढवळे सर, आता चॅनलवरती थंबनेल वेगळं असतंय आणि आतमध्ये वेगळं सांगितलं जातंय.
हा हा. बरोबर सर.
हम्म त्यामुळे परफेक्ट जे असेल मी त्याचा ओपनली प्रचार करणारच, शेतकऱ्यांसाठी जो हिताचं काम करतोय तो करणारच.
चालत.
आणि मला तुमच्याबद्दल अजूनही बोलायचं वाटतंय की तुम्ही तुमचं दुकान आहे जे काही अंबड पाथरी घनसावंगीच्या बस स्टँडच्या वरल्या साईडला जे दिसतंय मला तिथे, मी आलतो तुमच्या दुकानामध्ये, प्लंबिंगचं दुकान आहे तुमचं, तर ह्यामधनं सुद्धा तुम्ही इतकं गिऱ्हाईक जास्त असताना सुद्धा वेळ काढून तुम्ही शेतकऱ्यांसाठी हे व्हिडिओ बनवता, त्याबद्दल तुमचे देखील आभार.
हो बरोबर सर.
कारण की आता पावसाळा संपत आलेला आहे, जास्त दिवसाकडे अपडेट द्यायची गरज पडणार नाही, त्यामुळे तुमचा कॉल परत उचलेन कधी हेही सांगता येत नाहीये, कारण की आता माझे दौरे सुरू होत आहेत.
चाल बरोबर.
त्यामुळे तुमचे सुद्धा आभार, तुम्ही शेतकऱ्यांना अचूक अपडेट्स देत राहिले त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
चालतं सर. सर म्हणजे आता विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही समजा.
नाही, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, फक्त काय आहे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या शेतकऱ्यांना अजून सहा तारखेपर्यंत थोडंसं सतर्क राहावं लागणार, कारण की तिथे पाऊस तो अडकलेला आहे अजून बी. हे सांगणं गरजेचं आहे.
चालतं चालतं.
महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये काय परिस्थिती आहे हे पूर्ण आढावा देत जाईल, काही चिंता करू नका. तुमचा पाऊस सहा तारखेला जातो नागपूरकरांचा.
चाल चालतं सर, चालतं.
हो,
Thank you sir. हा.
धन्यवाद.